महापरिनिर्वाण. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येनं लोक चैत्यभूमीवर दाखल झाले होते. सर्वसामान्यांप्रमाणेच मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, उपमुख्यमंत्री अजित पवार, गृहमंत्री RR Patil आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांनी बाबासाहेबांना अभिवादन केलं. याशिवाय विविध पक्षांच्या नेते मंडळींनीही बाबासाहेबांना चैत्यभूमीवर जाऊन अभिवादन केलं.
आज इंदू मिलच्या जागेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे भव्य स्मारक करायचं आहे त्या प्रक्रियेमधला एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे मंत्रिमंडळाचा निर्णय हा झालेला आहे. आता त्यावर संसदेमध्ये शिक्कामोर्तब व्हायचंय, या शीतकालीन अधिवेशनामध्ये नक्की होईल.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आजचा हा महत्त्वाचा दिवस, सर्वांनी या दिवसाच्या निमित्तानं त्या ठिकाणी विशेषतः सर्वांच्या वतीनं बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीला विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो.
प्रचंड संख्येने दरवर्षीपेक्षा फार मोठ्या संख्येने लोक आज अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर आलेले आहेत. अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये लोकांचं दर्शन सुरू आहे. पोलिसांना लोक खूप चांगल्या पद्धतीचं सहकार्य करतायत आणि करतील सुद्धा.
बुलेटिनमध्ये आता.